निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. नवरीची पाठवणी हा आपल्याकडे तसा एक सोहळाच असतो. मात्र यावेळी रडण्याची प्रॉपर ऍक्टिंग शिकायची असेल तर भोपाळमध्ये असा एक क्रॅश कोर्स सुरू करण्यात आला आहे. या एका आठवड्याच्या कोर्समध्ये नवरी आणि तिच्या मैत्रिणी सहभागी होऊ शकतात. बिदाई किंवा पाठवणी हा तसा सेन्सिटिव्ह क्षण आहे, तो हास्यास्पद होऊ नये हा या कोर्स मागचा उद्देश आहे. हा कोर्स भोपाळच्या राधिका राणीने सुरू केला आहे. हा कोर्स सुरू करण्यामागच्या प्रेरणेबाबत त्यांनी सांगितले की त्या एका लग्नात गेल्या होत्या. बिदाईची वेळ आली आणि नवरीच्या मैत्रिणींना चिंता पडली की आता रडायचे कसे. सगळ्या एकमेकींना सांगत होत्या, आधी तू सुरुवात कर, त्यानंतर आम्ही तुला फॉलो करतो. कोणालाच रडू येत नव्हते. त्यानंतर कसे बसे एका मैत्रिणीने रडायला सुरुवात केली, पण तिने यावेळी इतकी भयानक ओव्हर ऍक्टिंग केली की नवरी रडण्याऐवजी स्वतःच हसू लागली. सर्व लोक पोट धरून धरून हसले आणि सगळे वातावरण हास्यमय झाले. राधिका राणीने सांगितले की अलीकडे लग्न कार्यात पाठवणीच्या वेळी रडणे ही सगळ्यात कठीण समस्या झाली आहे. खाणे आणि इतर व्यवस्था तर पैसे देऊनही आपणास मिळू शकतात, पण रडणे हे तर घरच्या लोकांसाठीच असते. ही समस्या दूर करण्यासाठी हा कोर्स सुरू केला आहे. या कोर्समध्ये बिदाईच्या वेळी खरोखरच डोळ्यामधून पाणी येण्याची कला शिकवण्यात येणार आहे.